हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या मसाल्याला आता खूप जास्त प्रमाणामध्ये मागणी येत आहे. तर आजची आपली ऑर्डर आहे बीड, सांगली, सातारा, चंद्रपूर आणि कोल्हापूर अशा आपल्या ऑर्डर आहेत. तर त्या ऑर्डर आपण देणार आहोत आज. प्लस बीडला आहे आणि एका मुंबईच्या ताईंची आहे. तर इकडे मसाला पॅकिंग चाललेला आहे आणि पोस्टाने आपण कुरिअर करणार आहोत आज. तर म्हणजे चार पाच दिवस झालं त्यांच्या ऑर्डर येत होत्या फेसबुकच्या माध्यमातून ह्या ऑर्डर येत आहेत. तुम्हाला जर घरगुती काळा आणि लाल मसाला पाहिजे नसेल तर तुम्ही पण मला ऑर्डर करू शकता. तर पॅकिंग चाललेली आहे माझी, एकदम छान असा नाही का, एकदम क्वालिटीच्या बद्दल अजिबात ऍडजस्टमेंट करत नाही. क्वालिटी एक नंबर असते आपल्या मसाल्याची. स्वच्छतेची पण आपण खूप काळजी घेतो. तर तुम्ही पण ऑर्डर करा. इकडे बघा, हा लाल मसाला आहे आणि हा जो आहे हा आहे काळा मसाला. तर तुम्हाला जर घरगुती मसाला पाहिजे नसेल तर तुम्ही मला पटपट ऑर्डर करा. तर चला तुम्हाला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा. चला फायनली आपली मसाला पॅकिंग झालेली आहे, इथं बघू शकता. तर तुम्ही पण मला लवकरात लवकर ऑर्डर करा. मसाल्याची क्वालिटी एक नंबर असते, मी खरंच जीवापासून सांगत असते. आमच्यावरती विश्वास ठेवा. आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो आणि आम्हाला वाटतं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आमचा व्यवसाय पोचावा. तर मसाला खरंच खूप सुंदर असतो. मी माझ्या प्रोडक्टची स्तुती करत नाहीये, तर मला कुठंतरी अशी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्यावरती कुठेतरी विश्वास ठेवता आणि मला लवकरात लवकर ऑर्डर करता. तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवते. मला आता पोस्ट ऑफिसला जायचंय, कुरिअर पाठवायचे आहेत. खूप विश्वासाने त्या दादांनी ताईंनी मला ऑर्डर केल्या, त्यांचंही खूप सारे धन्यवाद. कारण कुठंतरी विश्वास ठेवल्याच्या नंतरच आमच्यासारख्या ग्रामीण भागातील महिलांचा व्यवसाय वाढतो तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. तर चला आता डायरेक्ट पोस्ट ऑफिसला भेटूया. चला आता मी निघालेले आहे पोस्ट ऑफिसला कुरिअर घेऊन. तर इथं बघा याच्यामध्ये आहे सगळे कुरिअर. त्याला आनंद होतो जे आपण काम करत असतो त्यात तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटतो, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य भेटतं, तेव्हाच प्रचंड आनंद होतो. आणि आज येताना मी एक आमच्या इथं गावातच ते माझे व्हिडिओ बघतात, लाईक वगैरे करतात, त्यांना मला भेटण्याची खूप इच्छा आहे. तर बहुतेक मी त्यांच्या घरी पण जाणार आहे. तर चला मग आता आम्ही पोचलेलो आहे पोस्ट ऑफिसला. तर इथून पाठवणार आहे आमचं कुरिअर. तर बघू आता कुरिअर चार्जेस वगैरे किती लागतात, ते किती घेतात ते. फायनली चिटकून झालेलं आहे. आत पण एक दोन कुरिअर आहेत, ते काय तिथं त्याला लावले.
लावायला दिलेले आहेत. लावायचे का ते स्पीड पोस्ट? इथं मग इकडे लावा एका कोपऱ्यामध्ये. तर माझ्या बोटाला कापले, जमत नाही काय? काढू का मी? इथं कोपऱ्यात लावा, इथं उभं. हम्म, तसं इथं पण लावा. ते ना काय झालं की ते रनिंग सांगतात ना मग किती लांब आहे काय आहे. बस चला. रिसीट अलग अलग नाही देणार का? इथे चाललंय त्यांचं कुरिअर काढायला. हे घे, बॉक्स आहे खाली.
अंदर हो क्या?
आतून जायचंय ना?
होय.
काय म्हणतात ते? आतून जायचंय.
चाललेलं आहे.